फक्त 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप छान विरघळलं की ह्यामध्ये मी इथे पाव किलो एवढे खारीक घेतले आहेत. आता हे खारीक या विरघळलेल्या तुपामध्ये घालायचे आहेत आणि मध्यम आचेवर आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटं हलकेसे परतून घ्यायचे आहे. मी इथे पाव किलो एवढं किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, ते सुद्धा आपल्याला छान 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत, खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे मी पाऊण कप तूप घेतलेलं, त्यामधलं फक्त अर्धा कप तूपच सुरुवातीला घालणार आहे. पाव कप एवढे म्हणजे वजनामध्ये 50 ग्रॅम एवढे मी बदाम घेतले आहे. या तुपामध्ये छान असे परतून घ्यायचे आहे. ते मी पाव कप म्हणजे 50 ग्रॅम एवढेच काजू घेतले आहेत आणि काजू आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी पाव कप म्हणजे 50 ग्रॅम एवढेच भोपळ्याच्या बिया घालणार आहे. काही सेकंदात ह्या अशा फुलल्या जातात, त्यासुद्धा आता लगेचच मी काढून घेणार आहे. पाव कप म्हणजे 50 ग्रॅम एवढा डिंक मी घेतला आहे, तो थोडा थोडा आपल्याला घालायचा आहे. गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि डिंक मात्र आपल्याला छान फुलेपर्यंत वाट बघायची आहे. आणि एकदा असं छान तळून झाला, एखाद्या झाऱ्यावर आपल्याला तो काढून पूर्णपणे त्यामधलं तूप निथळवून काढून घ्यायचं आहे. आता एक मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला आपण हे तळलेले जे सुकामेवा आणि भोपळ्याचे बिया आहेत त्या पूर्ण घालून घ्यायचे आहेत. छान मिक्सर चालू बंद करून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आता मिक्सरला आपल्याला जे सुकं खोबरं आपण भाजून घेतलं आहे ते फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सुकं खोबऱ्याची सुद्धा भरड करून घेतली आहे. सर्वात शेवटी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे भाजून घेतलेले खारकेचे तुकडे आहेत ते घालायचे आहे. बारीक पूड सुद्धा मी मिक्सरमधून काढून घेतली आहे. आता ह्यामध्ये आपण जो डिंक तळून घेतलेला आहे तो घालायचा आहे. ह्यामध्ये मी 2 मोठे चमचे भरून भाजलेले तीळ आणि 1 मोठा चमचा भरून भाजलेली खसखस घालणार आहे. आता डिंक थोडासा मी हाताने चुरून घेणार आहे. यामध्ये मी 1 चमचा भरून सुंठेची पावडर घालणार आहे आणि 1 चमचा भरूनच वेलची पावडर घालणार आहे. थोडासा जायफळाचा तुकडा यामध्ये मी किसून घालणार आहे. इथे मगाशी जे सर्व पदार्थ आपण तळून घेतलेले त्याचंच हे शिल्लक राहिलेलं तूप आहे. आता मी गॅस चालू करून घेतला आहे आणि ह्यामध्ये मी बारीक असा चिरलेला गूळ घालणार आहे. हा गूळ मी 300 ग्रॅम एवढा घेतला आहे. 2 मोठे चमचे भरून आपल्याला पाणी घालायचं आहे. आता गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला गूळ हा फक्त विरघळवून घ्यायचा आहे. आता लगेचच आपण जे तयार करून ठेवलेलं लाडूचं मिश्रण आहे त्यामध्ये हा संपूर्ण विरघळलेला गूळ आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि एखाद्या पळीने व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे. पुढच्या 2 मिनिटातच मी हात लावू शकेन एवढं मिश्रण कोमट झालं आहे. आता इथे मी एक खोल चमचा घेतला आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण भरून घेणार आहे आणि अगदी एका हाताने हे लाडू फक्त वळून घेणार आहे. सहजतेने हा लाडू वळला सुद्धा गेला आहे. तुम्ही बघू शकता इथे सुंदर आपला पहिला लाडू तयार झाला आहे.